पुढील पुरस्कार आहे बेस्ट ऑन्टरप्रेनर आणि नामांकन आहेत एव्ही प्लीज.
बेस्ट एंटरप्रेन्योर आंबोमॅन, वस्त्रकला, भाईग्या, प्रिटी मून, रुचिदा मसाले, प्रतीक स्पोर्ट.
आणि या कॅटेगरीचे विजेते आहेत
कोण असेल? ही सुद्धा टफ फाईट आहे.
कोण वाटतं? खरं तर हे सगळेच विजेते आहेत, कारण या प्लॅटफॉर्मचा वापर त्यांनी आपल्या व्यवसायासाठी केलाय आणि ते खूप छान पद्धतीने आपल्या कोकणातल्या गोष्टी कोकण लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. पण तरी पण विजेता एकच होणार आहे ना वोटिंगमुळे, त्याच्यामुळे आपण बघूया की विजेता कोण आहे.
येस, तर तो विजेता आहे प्रतीक स्पोर्ट्स.
प्रतीक स्पोर्ट्स साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. Best digital entrepreneur.
या भूमीचा, लाल मातीचा अन गावाचा हा उत्सव, गगनी भिडलेल्या या सळसळत्या तरुणाईचा हा उत्सव.